सव्वीस जून रोजी संपूर्ण राज्यभर भारतीय जनता पार्टीतर्फे ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन करण्यात आले. संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात देखील ठिकठिकाणी ओबीसी आरक्षणासाठी आंदोलन करण्यात आले. Khamgaon येथे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर अकोला रोडवरील मोठा हनुमान मंदिर येथे बुलढाणा जिल्हा भारतीय पार्टी अध्यक्ष आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. भाजपा जिल्हाध्यक्ष तथा Khamgaon विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात झालेले ओबीसी आरक्षणाच्या आंदोलनात भाजपा Maharashtra प्रदेश सोशल मीडिया सेलचे पश्चिम Vidarbha संघटक सागर फुंडकर, Khamgaon शहराच्या नगराध्यक्षा अनिता डवरे, नगर परिषद उपाध्यक्ष संजय उर्फ मुन्नाभाऊ पुरवार, गजानन देशमुख, संजय शिनगारे, चंद्रशेखर पुरोहित, सुरेश गव्हाड, पवन गरड, राम मिश्रा, दिलीप पाटील, शांताराम बोधे, राजेंद्र धनोकार, विजय महाले, अशोक मानकर यासह भाजपा पदाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, युवा मोर्चा, महिला मोर्चा, विद्यार्थी आघाडी कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
हाल ओबीसींचे व्हायला लागले, मराठ्यांचे व्हायला लागले, शेतकऱ्यांचे व्हायला लागले, तर त्यांनी सत्तेहून पाय उतार व्हायला पाहिजे. हे दळभद्री युती करून त्यांनी काय साध्य केलं? आपण पाहिलं असेल की या सरकारचं नुसतं भ्रष्टाचारात लक्ष, ओबीसींच्या बाबतीत काही यांचं देणं घेणं नाही, मराठ्यांच्या बाबतीत यांचं काही देणं घेणं नाही, यांना शेतकऱ्यांचं देणं घेणं नाही. ज्या आशा वर्कर गटप्रवर्तकांनी अख्ख्या कोरोनामध्ये स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून काम केलं, त्यांना या लोकांनी मानधन दिलं नाही. आज आरोग्य कर्मचारी, पोलीस यांचे पगार हे लोक द्यायला तयार नाही आहे. तिकडे घोषणा केल्या की पत्रकारांना आम्ही पन्नास लाखाचा विमा देऊ, पण अजूनही हे लोक पत्रकारांना सुद्धा न्याय देऊ शकलेले नाही आहे. त्यामुळे यांना एकच माहिती आहे की फक्त वसुली करून घ्या. हे सरकार मित्रांनो जास्त दिवस टिकणार नाही आहे. यांना माहिती आहे की उद्याचा दिवस हे सरकार पडेल. आज जितके जमा करू शकतो करून घ्या आणि मस्त मजा मारायसाठी घरात नेऊन ठेवून द्या. त्याच्यामुळे हे महावसुली सरकार याला आता पाय उतार केल्याशिवाय आपल्याला शांत बसायचं नाही. या पुढे जर हे आरक्षण मिळालं नाही तर आम्ही सर्वजण हे आंदोलन तीव्र करू हा इशारा देतो.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.